आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जत तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक कर्जत येथील रॉयल गार्डन इथे पार पडली. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसंच पक्ष संघटनेच्या नवनियुक्त्या देखील करण्यात आल्या. आगामी काळातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायतीच्या निवडणुकांच्या तयारीसाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळेला पदाधिकारी नियुक्त करण्यात आलेत. जयवंती हिंदोळे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष. कविता शिंगवे, कर्जत तालुका आदिवासी सेल अध्यक्ष. प्रमोद माळी, कर्जत तालुका ओबीसी सेल अध्यक्ष. धोंडू राणे, कर्जत खालापूर विधानसभा संघटक. रवींद्र झांजे, कर्जत तालुका उपाध्यक्ष. योगेश देशमुख, कर्जत खालापूर विधानसभा कार्याध्यक्ष. महेश म्हसे, कर्जत तालुका युवक कार्याध्यक्ष. कल्पेश डुकरे, कर्जत तालुका कार्याध्यक्ष. सुहास वांजळे, कर्जत शहर उपाध्यक्ष. नैनेश दिघे, कर्जत शहर दहिवली अकोर्ले विभाग अध्यक्ष. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीनं राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीचे नेते मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पराभूत होऊन सुद्धा घारे कर्जत मतदारसंघात मोर्चे बांधणी करायला त्यांनी सुरुवात केली आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.